नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Amhi Maharastrians In London. तर आजचा माझा विषय आहे जो मी तुम्हाला आता सांगणार नाही, त्यासाठी मी तुम्हाला काही गोष्टी दाखवते, त्यावरून नंतर मी आपला विषय सांगते. तुम्ही इकडे वातावरण बघू शकता, खूप आभाळ आलेलं आहे आणि इकडे थंडी भरपूर प्रमाणात असते. आता सध्या तरी वसंत ऋतू आहे, तरी पण थंडी आहेच आणि वातावरण कधी पण असं असतं. सूर्य बघा तुम्ही, अगदी हलकासा सूर्य आला आणि नंतर 9 वाजले तरी सूर्य असा आलाय आणि केव्हाही पाऊस पडतो आणि वातावरण असंच असतं. 9 वाजले सकाळचे, तरीही अजून सूर्य उगवलेला नाही आणि कडक ऊन असं केव्हाच पडत नाही, फक्त समरमध्ये असतं, पण बाकीच्या ऋतूंमध्ये नाही. ते पण समरमध्ये घरं बंद असल्यामुळं मध्ये सूर्यप्रकाश येण्याचा प्रश्नच नाही. आता तुम्ही हे सगळं बाहेरचं बघितलं, मग म्हणाल असाल हे मला का दाखवलं, तर यासाठी तर आपल्या इंडियामध्ये कपडे वाळत घालण्यासाठी पण दोऱ्या वापरतो. तर बाहेर मोकळी जागा असते, त्यामुळे आपण दोऱ्यांवरती कपडे वाळत घालतो किंवा बाल्कनीत घालतो. बट इथं घरांची सिस्टीम बघा, असं घर बंद आहे, फक्त खिडकीतून जेवढा सूर्यप्रकाश येईल तेवढाच, त्या व्यतिरिक्त कुठेही सूर्यप्रकाश येणार नाही. मग कपडे वाळवणार कसे, त्यासाठी त्यांनी इथं हा पर्याय दिलाय. मला हेच तुम्हाला दाखवायचं होतं, इथं कपडे वाळवतात कसे. तर हे कपड्याचं स्टँड आहे, हे आपल्या इंडियात पण आहे, पण हे इलेक्ट्रिक आहे. जसं की इथं त्यांनी पिन दिली, ती पिन अटॅच करायचं, जेव्हाही बटन ऑन करू आपण तेव्हाही हे जे स्टँड आहे हे गरम होतं आणि मग त्यानंतर ह्याच्यावरती कपडे आपण वाळत घालायचे आणि मग ते वाळतात. स्विच ऑन केल्यानंतर आपण त्याच्यावर कपडे वाळत घालायचे आणि त्याच्यावरतून असं त्यांनी एक कवर दिलंय, त्या कवरमुळे ते स्टँड गरम होऊन मग ते कपडे आपले वाळतात. पण इंडियामध्ये जसे वाळतात उन्हामध्ये तसे वाळत नाहीत, बट ॲडजस्ट करावं लागतं, कारण इथं हा पर्यायच नाही दुसरा. इथं आहेत गार्डन, बऱ्याच घरांना गार्डन पण आहे, पण फ्लॅट सिस्टीमला गार्डन नाही आहे, सो हा पर्याय त्यांनी दिलाय.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी येईल. Thank you.